मी राशी गाया, इयत्ता सातवीत शिकते. मी हिरडव, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा येथून बोलत आहे. भूमी फाउंडेशन यांनी एकोणीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त एक वक्तृत्व स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेमध्ये मी ऑनलाईन रीतीने सहभाग घेतला आणि या स्पर्धेमध्ये माझा राज्यातून दुसरा अ, क्रमांक आला. अ, याबद्दलच अ, माझ्या घरी माझ्या घरी येऊन माझी प्रत्यक्ष भेट घेतली भूमी फाउंडेशनच्या अ, पदाधिकाऱ्यांनी. त्याबद्दल त्यांचा खूप खूप धन्यवाद. आणि यासोबतच अ, भूमी फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी आणि सन्माननीय अभिनेत्री अलकाताई कुबल यांचंसुद्धा खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, मी कैलास पवार. आज अ, राशी घायाळ हिच्या घरी आलेलो आहेत आणि राशी घायाळनी एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या दिवशी भूमी फाउंडेशन या सामाजिक संस्थेने राज्यस्तरीय व ऑनलाईनरित्या अ, राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्या स्पर्धेमध्ये तिनं सहभाग घेतला होता आणि ती राज्यातून दुसरी आलेली आहे. इयत्ता सातवी म्हणजे सातवीच्या गटातून ती दुसरी आलेली आहे. तर तिचा सन्मानसुद्धा लवकरच येणाऱ्या आगामी कार्यक्रमात होणार आहे. परंतु तत्पूर्वी तिची भेट घ्या घेण्यासाठी आम्ही अ, सर्व पदाधिकारी आज अ, हिरडव, अ, तालुका लोणार, जिल्हा अ, बुलढाणा येथे आज आलेलो आहेत आणि तिची भेट घेतली, घरची पण तिची परिस्थिती जाणून घेतली. आणि आज खऱ्या अर्थानं ती मुलगी खूप हुशार आहे, खूप अ, म्हणजे अ, चाणाक्ष आहे. परंतु अशा ग्रामीण भागातल्या मुलींना पुढे येण्यासाठी भूमी फाउंडेशन सदैव प्रयत्न करत असते आणि संधी देण्याचा प्रयत्न करत असते. आणि ह्या मुली पुढं आल्या पाहिजे, ग्रामीण भागातल्या मुलीसुद्धा पुढं आल्या पाहिजे आणि ह्या मुलींचा सुद्धा पुढं शारीरिक, मानसिक, बौद्धिक, सामाजिक असा सगळ्या प्रकारचा विकास झाला पाहिजे आणि ह्या मुलीसुद्धा पुढं चांगल्या स्टेजला, प्लॅटफॉर्मला ह्या मुली चमकल्या पाहिजे, हाच हेतू ठेवून सुद्धा तिनं सहभाग घेतलेला होता आणि ती आज अ, म्हणजे द्वितीय क्रमांक आलेला आहे. तर मी सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं अ, तिचे मनापासून खूप खूप अभिनंदन करतो आणि अ, तिचे स्वागत देखील करतो आणि तिला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.